मित्रांनो, Big Boss Marathi च्या आजच्या भागात म्हणजेच 16 ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे Suraj Chavan आणि सर्व टीमांचे कॅप्टन्सी टास्क चालू होते आणि आजच्या भागामध्ये Suraj Chavan चे अतिरौद्र रूप आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे. म्हणजे एकटाच सूरज टीम एचे जेवढे सदस्य आहे ते सगळ्यांना नडून जातो. सूरज अक्षरशः अरबाजला लोळवतो. सुरुवात इथून होते मित्रांनो की Suraj Chavan वरनं खालनं असे आपले हात जोरजोरात हलवत असतो आणि त्यावरनं बाल्कनीत बसलेला वैभव त्याला बोलतो की तू कशाला असे असे हात हलवतो. त्यावर सूरज त्याला म्हणतो, ए माझं मी बघीन, तू कशाला मला सांगतोय. आणि तिथूनच सुरुवात होते आपल्या सूरज चव्हाणच्या रौद्र रूपाची. त्यानंतर जान्हवी आणि निक्की तांबोळी हे एका सोफ्याच्या मागं आपले फ्रेंच फ्राईज लपून ठेवता आणि तिथेच बसता. त्यावर सूरज तिथं जात असतानाच निक्की म्हणते, ए अरबाज, तू इथंच थांब, आम्हाला सोडून कुठेच जाऊ नको. त्यावरूनच आपल्याला दिसते की सूरज चव्हाणची दहशत सगळ्यांच्या मनामध्ये कशी बसलेली आहे. त्यानंतर अरबाज आणि निखिल हे दोघं देखील सूरजला एकटे भेटतात. निखिल पाठीमागून धरतो आणि अरबाज सूरजचे सगळे फ्राईज ओढायचा प्रयत्न करतो, पण सूरज त्या दोघांना देखील ऐकत नाही. सूरज इतका खतरनाक पद्धतीने अरबाजला नडतो की दोघं अक्षरशः जमिनीवर लोळतात, पण सूरज काय त्यांना कंट्रोल होत नाही. लोळत असताना देखील सूरज आपले हातपाय मारत असतो. त्यावरून अरबाज त्याच्याजवळ जातो आणि अरबाज म्हणतो, ए अरे मला तुझं नख लागलंय, नख लागलंय. त्यावर मोठमोठ्याने सूरज ओरडतो, माझं नख तुला लागलेलं नाहीये. परत सूरज वरती बघतो आणि बाल्कनीकडे म्हणतो, अजून त्याला मी हाणलेलं नाही, म्हणजे मी अजून अरबाजला मारलेलं नाही. इथपर्यंत सूरजचं आणि अरबाजचं अर्थात टीम एचं भांडण जातं. जान्हवी देखील आपली फ्राईज घेऊन निक्कीजवळ जाऊन बसती आणि त्या एका सोफ्याच्या सहारे आडोशाला बसून राहता, जेणेकरून त्यांचे फ्राईज कोणी ओढू शकत नाही. परंतु Suraj Chavan यांचं रौद्र रूप बघून वर्षाताई देखील वरून त्याचं कौतुक करता. आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला भेटेल आणि नक्कीच भाऊच्या धक्क्यावर Suraj Chavan यांचं भरभरून कौतुक होणार आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. बघत राहा Big Boss Marathi आणि आपल्या Informative Ganaji या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा.